श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ.वर्षा बापू दणाणे यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्या ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊ गोरे व लोकनेते राजाराम बापू बोराटे यांचे कट्टर समर्थक तानाजी दनाने यांचे सून व बापू तानाजी दनाने यांच्या पत्नी आहेत. ही निवड गावकऱ्यांच्या विश्वासाचा प्रतीक ठरली आहे. सामान्य घरातून येऊन नेतृत्वाच्या भूमिकेत आलेल्या वर्षाताई अनेक महिलांसाठी प्रेरणा ठरतात. शिखर शिंगणापूर सारख्या धार्मिक व सांस्कृतिक गावाची धुरा एका सक्षम महिलेकडे गेल्यानं सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. लोकनेते राजाराम बापू बोराटे यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला दिलेल्या संधीचं कौतुक होत आहे. या निवडीमुळे गावाच्या विकासाला नवी दिशा मिळाली असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.